हॅलो फ्रेंड, मी तृप्तीज आणि Trupti's Kitchenमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. डिश बघून तुम्हाला कळालं असेल आज आपण काय तयार करणार आहे. चला तर मग आज आपण बघूया काळा मसाल्यापासून तयार केलेली चमचमीत आणि झणझणीत असा मिसळ पाव. मिसळ तयार करण्यासाठी मी काळा मसाल्याचा वापर केलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे मिसळ मसाला वापरला तरी काही हरकत नाही. सर्वप्रथम आपण मटकी भिजत घालून तिला छान मोड आणून घ्यायची आहे. मी एक वाटी मटकीसाठी दोन ग्लास पाण्याचा वापर केलेला आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ आणि पाव चमचा हळद टाकून मध्यम आचेवर एक शिट्टी करून घ्यायची आहे. एक ते दोन शिट्ट्यांमध्ये मटकी व्यवस्थित वाफली जाते. आता आपण मटकीसाठी काळा मसाल्याचा वापर केलेला आहे. मसाल्याचे प्रमाण घेताना एक छोटा चमचा एका जणासाठी इतका मसाला घ्यायचा आहे. मी दोन चमचे मसाल्याचा वापर केलेला आहे. मिसळसाठी आपल्याला लागणार आहे सात आठ पाकळ्या लसूण, एक इंच अद्रक, खिसलेलं खोबरं, जाड बारीक चिरून घेतलेला कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो, हळद, तिखट आणि धणे पावडर, कढीपत्ता आणि त्यासोबत थोडे पांढरे उकडलेले हरभरे. तुमच्याकडे असेल तर तुम्ही वापरू शकतात किंवा स्किप करू शकतात. कोथिंबीर स्वच्छ धुवून घ्यायची आहे. सर्वप्रथम मिसळ तयार करण्यासाठीचे वाटण आपण तयार करून घेऊ. खोबऱ्याचा खीस भाजण्यासाठी मी कढई वापरलेली आहे, त्यातच आपण भाजी तयार करणार आहे. तुम्ही तव्याचा सुद्धा वापर करू शकतात. कढई मध्यम आचेवर गरम झाल्यानंतर आपण त्यामध्ये खोबरं तांबूस रंगाचं होईपर्यंत छान परतून घ्यायचं आहे. बघा, खोबऱ्याचा खीस छान तांबूस रंगाचा झाला आहे. एका प्लेटमध्ये काढून घेऊ. आता आपण कांदा भाजून घेऊया. कांदा लवकर भाजण्यासाठी एक चमचा तेलाचा वापर करायचा आहे, त्यामुळे कांदा लवकर भाजला जातो. बघा, कांद्याचा रंग लगेच बदललेला आहे. कांदा भाजण्यासाठी तीन ते चार मिनिट लागलेले आहे. मध्यम आचेवरच आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजून झाल्यानंतर त्यावरच आपण अद्रक लसूण एकत्र करून घेऊ आणि ते सुद्धा भाजून घेणार आहे. अद्रक लसूण भाजून झालेला आहे. एक ते दोन मिनिटानंतर आपण टोमॅटोसुद्धा याच प्रकारे कांद्यावर भाजून घेणार आहे. कांदा टोमॅटो कढईला चिपकत असेल तर त्यामध्ये चवीपुरतं थोडं मीठ टाकून घ्यावं किंवा तुम्ही एक चमचा तेलाचा वापर करू शकता, त्यामुळे कढईला कांदा टोमॅटो चिपकत नाही. मीठ टाकल्यामुळे टोमॅटो छान मॉइस्ट होते आणि लवकर भाजले जाते. बघा, वाटण छान भाजून झालेलं आहे, त्याला गार करून घेऊया. वाटण पूर्ण गार झाल्यानंतरच आपल्याला वाटायचं आहे. भाजलेल्या खोबऱ्याचा खीस आणि कांदा खोबरं आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचं आहे.
आता आपण याची अगदी बारीक पेस्ट तयार करून घेणार आहे. तुम्ही एक ते दोन वेळेस चेक करून घ्यायचं आहे की पूर्णपणे वाटण बारीक झालेलं आहे का. वाटण जाड वाटत असल्यास अगदी थोडं पाणी टाकून पुन्हा मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. बघा, अगदी छान बारीक अशी पेस्ट तयार झालेली आहे. कुकरमध्ये वाफवायला लावलेली मटकीसुद्धा तयार झालेली आहे. कुकरची वाफ काढून घ्यावी. मटकीला छान वाफ आलेली आहे. मटकी अगदी मऊ झालेली आहे. मिसळसाठी मटकी वाफवत असताना तिला ओव्हरकुक करू नका. बघा, या प्रकारे आपल्याला मिसळसाठी दाणेदार मटकी लागणार आहे. अगदी आपल्याला हवी तशी परफेक्ट मिसळसाठी लागणारी मटकी छान वाफून झालेली आहे. मिसळ म्हटलं की चमचमीत आणि झणझणीत तर पाहिजेच. मिसळसाठी मी दोन मोठे चमचे तेलाचा वापर केलेला आहे. तुम्ही तेलाची क्वांटिटी तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात. मध्यम आचेवर मी तेल तापायला ठेवलं आहे आणि तेल अगदी कडकडीत तापू द्यायचं नाही. तेल नॉर्मल गरम झाल्यानंतर आपल्याला त्यात वाटलेलं वाटण एकत्र करून घ्यायचं आहे. कडकडीत तेलामध्ये वाटण टाकल्यास वाटण जळून जाते आणि पदार्थाची टेस्ट बिघडते. बघा, या प्रकारे तेलामध्ये वाटण टाकून झाल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. वाटण वाटलेल्या मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी टाकून ते पाणी आपल्याला वाटणामध्ये एकत्र करून घ्यायचं आहे. वाटण कढईला चिपकू नये म्हणून ते व्यवस्थित एकत्र करत राहावं. वाटण फ्राय होताना गॅसची फ्लेम मोठी करू नका. अगदी मध्यम आचेवरच आपल्याला वाटण परतून घ्यायचं आहे. वाटण तयार व्हायला आलेलं आहे, त्याला तेलसुद्धा सुटलेलं आहे. आता आपण या वाटणामध्ये पाव चमचा हळद, एक टेबलस्पून लाल मिरची पावडर, एक चमचा धणे पावडर आणि आपण मिसळ अधिक टेस्टी होण्यासाठी खास घरगुती पद्धतीने तयार केलेला दोन चमचे काळा मसाला वापरलेला आहे. आता आपल्याला वाटणामध्ये हा सर्व मसाला एकत्र करून घ्यायचा आहे. मसाला एकत्र करत असताना गॅसची फ्लेम लहान करून घ्यावी, म्हणजे मसाला जळणार नाही. मसाला छान वाटणामध्ये एकजीव झाल्यानंतर गॅसची फ्लेम पुन्हा मध्यम आचेवर करून मसाला तेल सुटेपर्यंत फ्राय करून घ्यावा. बघा, या पद्धतीने मसाला फ्राय झालेला आहे आणि त्याला तेलसुद्धा सुटत आहे. मसाला अर्धा फ्राय झालेला आहे. यावेळेस आपण चार ते पाच कढीपत्त्याचे पानं त्यामध्ये एकत्र करून घेणार आहे. कढीपत्ता आपल्याला तेलात फोडणीत टाकायचा नाही. कढीपत्ता टाकल्यानंतर एक मिनिट झाकण ठेवून मसाल्याला वाफ देऊन घ्यायची आहे. बघा, वाटण छान झालेलं आहे. आता यामध्ये आपण उकडलेले पांढरे हरभरे मिक्स करून घेऊ. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही सुद्धा हरभऱ्याचा वापर करावा किंवा स्किप करून घ्या.
हरभऱ्यांमध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन असते, त्यामुळे मी हरभरे वापरलेले आहेत. आणि मिसळ पाव म्हटला म्हणजे सर्वजण अगदी आवडीने खातात, त्यामुळे मी हरभरे वापरलेले आहे. वाटण बघा पूर्णपणे तयार झालेलं आहे. त्यामध्ये वाफवून घेतलेली मटकी एकत्र करून घेऊ. मटकी वाफवलेलं पाणी आपल्याला फेकायचं नाही, ते सुद्धा पाणी आपण मिसळमध्ये टाकून घेतलेलं आहे. मटकीच्या पाण्यामुळे मिसळला खूप छान अशी टेस्ट येते. पण काही लोक मटकी वाफवून ते पाणी फेकून देतात, असं करू नका, तेच पाणी आपण वापरून घ्यायचं आहे. आवश्यकतेनुसार आपल्याला वरनं पाणी ॲड करून घ्यायचं आहे. शक्यतो मिसळ ही पातळच असते. आपल्याला आवश्यकतेनुसार पाणी टाकून घ्या. चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. मटकी उकळताना सुद्धा आपण मीठ टाकलेलं होतं, त्यामुळे आपण लक्ष ठेवावं आपल्याला किती मीठ टाकायचं आहे. मिसळमध्ये पाणी टाकल्यानंतर गॅस थोडा मोठा करून मिसळला उकळी येऊ द्यावी आणि मिसळला उकळी आल्यानंतर गॅस पुन्हा मध्यम आचेवर करावा. मिसळला उकळी आल्यानंतर छान बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर टाकून घ्यावी. बघा मिसळ छान उकळून झालेली आहे आणि मिसळवर छान तेलाची तर्रीसुद्धा आलेली आहे. झणझणीत आणि तर्रीदार अशी काळा मसाल्याची चमचमीत मिसळ तयार झालेली आहे. आपण आता प्लेटिंग करून घेऊया. मिसळची प्लेटिंग करण्यासाठी आपल्याला बारीक चिरलेला कांद्यावर लिंबू आणि थोडं मीठ टाकून छान मिक्स करून घ्यायचं आहे. मिसळमध्ये टाकण्यासाठी आपल्याला फरसण लागणार आहे. मिसळसाठी फरसण ज्यावेळेस आपण घेत असतो त्यावेळेस फरसण जाड आणि मऊ असायला हवं. मिसळची प्लेट बघून तुमच्यासुद्धा तोंडाला पाणी सुटलं असेल. चला तर मग तुम्हीसुद्धा सुट्टीच्या दिवशी मिसळ पावचा बेत नक्की प्लॅन करा. मिसळ पावची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. मिसळ पावसाठी लागणारे साहित्य आणि प्रमाण त्याची लिस्ट मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तुम्ही Trupti's Kitchen चॅनलला फेसबुकला सुद्धा फॉलो करू शकतात. अशाच प्रकारच्या नवनवीन चटपटीत आणि झणझणीत टेस्टी रेसिपींसाठी यूट्यूबवर Trupti's Kitchen चॅनल सर्च करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन नवीन रेसिपीचा आनंद घ्या. त्यासोबत तृप्तीज किचनवर येणाऱ्या नवीन नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.